त्यांनी जे प्रशिक्षण केलं ते प्रशिक्षण येते नावानी होत त्यामुळे काही वेगळा निकाल होईल असं आता वाचत नाही पण मला अधिकृत माहिती नाही साहेब एकंदरीत हा निकाल कशा पद्धतीने आता विश्लेषण करणार काय सांगणार दोन तीन गोष्टी आहेत एक असं आहे की या निवडणुकीच もっとなんだぜ。結成年生に、最後、感謝をすると。先生くんのまだ、ひりやかそうである。ひりやんゆうにきっともらった。ま、いらんにあったりする。はい。え、え、くん、まだ、えかしさかうくん。いらんしんまいらんに、 इस सेवाचं सर्वांनीला इतहास ही जीजने धाता रुपये सगळ्या मैदानाचं खाते धाधा रुपये मध्ये कसा हवं करणार असा पण त्या वंदन अद असा रिजल्ट करायने रिजल्ट मध्ये निष्कष 呂ン生はさ、さ、さ、に、ま、いらんが、せ、せ、せ、じ、え、え、ふしなさい、今、話さ、そだ、ゆうじきさ、じ、ふしわせ、あじくる。え、ゆうじきさ、ふしわせ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、さ、じくる。まあ、話、ま、さ、何気分。何気分。 तसंच यावेळेला बिहारमध्ये झालेले आता प्रश्न असा आहे की इथून निवडणुकीत ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी मतदानाच्या आधी अशा पद्धतीने पैशांचं वाटप करून निवडणुकीला सामोरं जायचं ही भूमिका घेतली तर एकंदर निवडणूक पद्धतीच्या बद्दल 呂観察は、やられたかもしれん。かかいつつんたい。呂面をした方が、フェイシャツを忘るからな。人間が、えー、い,いさいさい大丈夫に、けがはかれ。呂面が、あやがにするな。いさいさいけがはかれ。呂面が、そっち、わずかにして、こっちのわわれ、 え、それで、こないし、どうしたら最初、返さない。これは、で、はざわざ、はざわざ、はざわざ、これ、意外な判断が来ない。あに、シーサー、え、さ、か何んかやつを、え、に、え、世界に、わンわしいと言われたし、わらわしいと言われたし、あれね、こんなシーバー使うふうに、 君、虫は一、うんつ,ね、つ,つに譲いる、譲りを壊すわけです。虫は何しゃ、ありらしいし。しかし、私は虫はどかして、世界参加してくれてんですね。兄、死を忘れたら、君、譲りするにか、帰りへいしてくれ。君半日間もあるぞ。だから、明日、ストレンダーじゃ。こんな時は虫だ。 या महिलांचे त्यांना दहा दहा हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सामोरं होणं याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ होतात का या संबंधी लोकांच्या मनात नक्की आहे याचा विचार इलेक्शन कमिशननी केला स्थानिक स्वराज्य संस्थाच्या देखील निवडणुका येऊ पाहतायत काही काही ठिकाणी आता चंदगड या ठिकाणी आपले राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादीची युती झालेली पुणे जिल्ह्यामध्ये काय चित्रवाद काही माहिती माझ्या खर्चा खूप सांगतो चर्चा आमच्यात झाली आणि आमच्यात चर्चा अशी झाली की फ़चा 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 या स्थानिक निरोधक आहेत bir an önce önceliklerden geçeceği. Birer yıldır ki, hıksa onun aklını kapıda asınır. Yaşayacak yıldır kılsın. Anlayın. onun, bir an önce yıldır kalınır. Anlayın. Rastı var, पक्षाच जे सरकार जे स्थानिक स्थितीवरून त्यांनी निर्णय हा अधिकार मुंबई महापालिकेत देखील काँग्रेस स्वतंत्रपणे निवडणुकाची भूमिका घेतली नाही पण घेतली नाही आणि स्वच्छ महानगरपालिका आता धैर्य नाही भाजप असे म्हणते की आणि आपण अनेक वर्ष बघितले की मुंबई ही शिवसेनेची त्या ठिकाणी माफोर झालेला आहे परंतु आता महायुतीतनच महापौर केला जाणार असं ठामपणे सांगितलं जात असंच सांगा सांगा असं नाही काय बोल आचारसंहिता लागू झाल्यानंतर किंवा आचारसंहिता दरम्यान निवडणूक आयोगानं या जे दहा हजार रुपये जाहीर केले होते त्याला परवानगी देणं आणि पूर्वी अशा प्रकारच्या कुठल्या योजना जाहीर केल्या तर त्याला निवडणूक आयोग आक्षेप घ्यायचा निवडणूक आयोगाचा हा दुट्टपीपणा किंवा त्याची कामकाजाची पद्धत बदलली असं वाटतंय ही गोष्ट कधी आहे की निवडणुका जाहीर होण्याच्या आधी या पैशाचं एक हे खरदारी त्यामुळे आक्षेप भेटता येत नाही पण हे योग्य आहे का हा पैसा कुठला सरकारी खजेने सरकारी खजेना मतदान करा याच्यासाठी वापरणं याचा अर्थ

याचा विचार खूप मोठ्या प्रमाणात शेतीच्या शेतमालाचे दर शेतमाला त्याच्याकडे लक्ष नाही सगळेजण निवडणुका लोकांचं लक्ष साहजिकच नियोजन करत असणार पण ते आजच काही लोक आणि

अधिक लोकांना याच्यात सहभागी करणं आवश्यकता आहे साहेब साखरेचे दर वाढले असताना देखील अजून उसाच्या दराची कोंडी सुटलेली नाही कोल्हापूर मध्ये उसाचे ट्रॅक्टर जाळले जातात टायर फोडले जातात ही कोंडी नक्की कशी म्हणजे याचा याला वाट कशी मिळाली पाहिजे はあ、歯をどうなえ、すぐにくさんとなくさんてったい。うし、うさらかす。やめた,たは,らいたいはあらしたな、ええ。あさって、はやいかええ。え、し、しんごとわるんじゃな、さすがに、すげえ。つい、しんごとうさしわるんじゃ。あんしんさせんしわるんじゃ。うし、だいしょくつな。あんしんさせるよ、かんしゃたそ

सभी जगह पर न्यूज आई है कि उन्होंने महिला को दस हजार रुपये का जो घसवरा किया इसका ये रिजल्ट है एन ट्रलेक्शन में एन ट्रूनियन कम्युनिस्ट उनको दस दस हजार रुपये डिस्प्यूट करना चुनाव से पहले ये एक तरह का

भारत के चुनाव होने से पहले कुछ दिन इसी से के राजीव बहन के नाम पर पैसे का वितरण किया और इसके इफेक्ट इसी से हर चुनाव हर चुनाव हर चुनाव पैसे बांट के होगा तो इसकी इसकी रोक होना चाहिए इस इसको विपक्ष क्या

हम शामिल होंगे और इसके बारे में हम डिस्कस करेंगे ये बात इसी सिंपल नहीं है गवर्नमेंट जिसके हाथ में ये अधिकार का इस्तेमाल पैसे डिस्ट्रीब्यूशन करने में करना और इंटायर इलेक्शन सिस्टम तरफ प्लान पर ले जाना ये स्थिति हो सकती है तो हम नजरअंदाज नहीं करते सर वो चोरी हम वैसे ही इस डिस्कस करेंगे और कुछ न कुछ तय करेंगे चुनाव होने के बाद दो तीन महीने ये स्कीम चालू रहती बाद में योजना बंद होती यह चुनाव होने से पहले होती है नहीं।, <laughs> नहीं।, <laughs> नहीं। <laughs> तो सर के बारे ये सर के बारे में सर आपका क्या कहना है जो बिहार में मुझे लगता है यानी इसमें ध्यान देने की कोई आवश्यकता नहीं एक ही है दस हजार सर वो चोरी का आरोप जो हो रहा था वो वहां पर फेल हुआ ऐसा लगता है आपको महाराष्ट्र तो मैंने कहा कि इलेक्शन ये पचास फीसदी महिलाओं को जो होते है उनको कैसे का किया वही Uh, सर खर तर मोदींनी काल भाषण केलं पंतप्रधान नरेंद्र त्याच्यामध्ये असं म्हटलं की निवडणूक आयोगाचा आभार त्यांनी खूप चांगला काम केलं कसं बघता या सगळ्या असं नाही जुनी भाषण त्यांचं ऐकलं हे पैसे वाचतायच वगैरे या सगळ्याकडे निवडणूक आयोगानं लगेच भूमिका घेतली याचा आनंद ज्याला लाभ झाला असेल त्याला होणारच सर चिन्हाच्या बाबतीत प्रत्येक वेळेस तारीख वाढवून दिली जाते परंतु निकाल मात्र लागत नाही आता एक वर्ष निला केला सांगितलं के आता पुढच्या जानेवारीतली मुदत दिलेली आहे शिवसेनेला चिन्ह सुनावणी संदर्भात एक त्यांचा अन्य त्यांचं कायदेशीर जी अर्जी आहे ती जितका उशीर तेव्हा त्या कर्षावर त्याची झळ असते एक दोन तीन दिवसाचा हिरिंगाही कुलगुरी बद्दल अखंड भाष्य करू शकत नाही पण दिसतय ते ठीक नाही दिसत पिपाणी चिन्ह मुळे आपल्याला आपल्या पक्षाला फटका बसला होता पिपणी चिन्ह आता गोठवलेला आहे कितपत पुढे फायदा होईल आपल्या तुत फायदा होईल कधी केला होता रिफायनरी आणि चारी याच्या आमच्या अनेक जागा संकटात आल्या मी महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाचा आभार मानतो या त्यांनी आमची जी तक्रार आहे तिचा स्वीकार केला अतिवृष्टी आणि पूरग्रस्त जे शेतकरी झाले होते मे महिन्यातली देखील शेतकऱ्यांना अजून मदत मिळाली नाही सरकारने आज पुन्हा निर्णय घेतलेला आहे की माती आणि मुरुम शेतकऱ्यांना मोफत देण्यात येईल परंतु मे महिन्यातल्या शेतकऱ्यांना देखील मदत नाही फक्त घोषणा होतोय का आज सकाळी सल्ला शेतकऱ्याच्या आधीच फक्त अशी आणची गोष्ट कोण करत अडचणी बघूया वीस लाखावे स्थानिक लोकांचे आमदारांची चर्चा कर्जावे सत्तर हजार कोटीची आपण कर्जमाफी केली शेतकऱ्यांची वीस जून पर्यंत मुदत मागितली या सरकारने कर्जमाफी करता सरकार खरंच कर्जमाफी करेल शेतकऱ्यांची का फक्त आश्वासन देणार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे त्याआधीच अनेक जे आहेत आरोप होत आहेत निवडणूक आयोगांवर आरोप होत आहेत ज्युडिशरी वर आरोप होत आहेत याच्या स्वायत्त संस्थांची सध्याची परिस्थिती विश्वास भारतीय प्रश्नांची निर्माण झाली असं तुम्हाला वाटतं कसं विश्लेषण करायचं आणि आम्हाला सगळ्यांची जबाबदारी आणखी भूमिका असापर्यंत आम्ही सगळ्यांनी गेले अनेक वर्ष घेतले पहिल्यांदा इन्स्टिट्यूशनचे काही निर्णय त्यांच्या चौकशीच्या बाहेर होतात असं लोकांना वाचायला गेलेले आणि त्यामुळे साधिकच इन्स्टिट्यूशनच्या संबंधीची आशंका लोकांच्या मनात दिसते पण तरीही या इन्स्टिट्यूशन ही शिकवली पाहिजे दोन दिवसापूर्वी साहेब अजितदादांचा बारामतीत मेळावा झाला भाषण त्यांनी केलं मी साहेबांमुळेच मोठा झालेलो आहे परत या गोष्टी काढू नका <laughs>